माझी मंडळी पंधरा वर्ष दम्याने आजारी होती, पण तिचं दुखायला लागल्यामुळे मी पहिलं त्यांना सांगितलं की हिला किट द्या, पण हिला राहावलं नाही. हिने भाऊबीजेच्या दिवशी भावाकडे येताना आईसाठी ती बॉटल आणली. आम्हाला विश्वास नव्हता, पण ती बॉटल घेतल्याच्या नंतर तिचा पंधरा वर्षाचा दमा पंधरा दिवसातच निघून गेला.
क्या बात है.
सर्वात महत्वाचं, नाहीतर लाखो रुपये घालून आम्हाला ती हाती नसेल लागत, इतपत पद- परिस्थिती होती आमच्या मंडळीची. खूप त्रास व्हायचा आम्हाला, पण या अमृत ज्यूसमुळं खरंच आम्हाला जीवदान मिळालं. खरंच अमृत म्हणजे अमृतच आहे, कारण गेलेल्या माणसाला हे परत आणते म्हणल्यावर याच्यापेक्षा आणखी काय अनुभव पाहिजे?